गोंदिया शहराला लागून असलेल्या कारंजा येथे महेंद्र मदारकर याची भर दिवसा तलवारीनं हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी अवघ्या काही तासातच 3 आरोपींना अटक केली असून ही हत्या 3 पैकी एका आरोपीला मृतकानं मारहाण केली होती. त्या मारहाणीचा वचपा काढण्यासाठी हत्या करण्यात आली असल्याचं आरोपींना कबूल केलं असून याविषयीचा पुढील तपास गोंदिया ग्रामीण पोलीस करत आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांनी दिलेले निर्देश सूचनांप्रमाणे गोंदिया उपविभागीय पोलीस अधिकारी गोंदिया रोहिणी बानकर यांच्या मार्गदर्शनाखाली खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा तत्परतेनं शोध घेऊन आरोपींना गुन्ह्यात जेरबंद करण्याची कामगिरी ग्रामीण पोलीस निरीक्षक चंद्रकांत काळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, पोलीस उपनिरीक्षक शरद सैदाने, पोलीस अंमलदार राजेंद्र मिश्रा, भुवनलाल देशमुख, नेवालाल भेलावे, चित्तरंजन कोडापे, सोमेंद्र तुरकर, तुलसी लुटे, विठ्ठल ठाकरे, सुजित हलमारे, महेश मेहर, प्रकाश गायधने, दुर्गेश तिवारी, इंद्रजित बिसेन, सुबोध बिसेन, संतोष केदार, अजय रहांगडाले, दुर्गेश पाटील, पोलीस शिपाई कुमुद येरणे, स्मिता तोंडरे, पोलीस शिपाई घनश्याम कुंभलवार, राम खंदारे, लक्ष्मण बंजार यांनी ही कामगिरी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.